स्पर्धा आणि निश्चित ही कबड्डी स्पर्धा सकाळी नऊ वाजता सुरू होणार आहे आणि बारा वाजेपर्यंत येणाऱ्या संजानावर त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार आहे अशी नवजीवनची कबड्डी स्पर्धा मात्र चौदा चौदा जानेवारीला जा संपन्न होणार आहे आणि सगळ्यांसाठी भोजनाची व्यवस्था अर्थात नवजीवन पेसारी या ठिकाणी केली जाणार आहे नयन पाटील आहेत मागे त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी मेसेज मात्र आपल्यापर्यंत पोहोचवला गेला अशा अनेक कबड्डी स्पर्धा नक्कीच ह्या कबी स्पर्धेमध्ये देखील नामांकित संधानमध्ये राहिले नक्कीच मित्रांनो कबड्डी अर्थात कबड्डीवर नितांत प्रेम करणार होईल मग क्रीडा स्पर्धा मग कबड्डी बरोबरच क्रिकेटच देखील मित्रांनो ह्या वर्षी तिसरं पर्व जिराड या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्या ठिकाणी मित्रांनो आपण बक्षिसांचा विचार करत असतो ना तर आदरणीय लिलीप शेड होईल याचकडून जी क्रिकेट स्पर्धा होणार आहे त्या ठिकाणी जी ट्रॉफी आहे ना ट्रॉफी आणि ट्रॉफी चार लाख पंचवीस हजार रुपयांची आहे एवढं ज्वलंत उदाहरण म्हणजेच एपीएल आहे अलिबाग प्रीमियर लीग आणि निश्चितपणे ह्या वर्षी देखील त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्याच मला वाटतं गॅलरीचा खर्च क्रिकेटला संपन्न झालेला क्रिकेटला गॅलरीचा अडीचडीची लढत आपण दोन एक मैदानावर पाहतो इकडे सुद्धा एक दोन आहेत इकडे सुद्धा दोन एक, एक शी शी आहे अशी गुणांची मात्र या ठिकाणी केली गेली प्रत्येक गुण महत्वाचा आहे प्रत्येक पराकाष्ठा करत प्रतिस्पर्धी संघावर मात करण्याचा प्रयत्न करत असतो आणि आता मात्र हो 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 पुन्हा एकदा जबरदस्त खेळ

आपण ही स्पर्धा चांगल्या पद्धतीनं पाहता यावी म्हणून बाहेर देखील दोन ही एलईडीचा गाडी गाडी वापर केला गेला म्हणजे पोहोचणारी भविष्याचा वेध घेणारी असं मला बोलली सिवधन तालुक्यामध्ये देखील दरेकडी गाडी कवडी स्पर्धा होत असतात आणि ह्या আচ্ছা <laughs> <laughs> पक्का सारे चांगलाच गेम आहे रायगड खेळलाय टेक्निकल काय तीन आणि इकडे पाच स्कोर आपण पाहतोय सगळं मित्रांनो आधुनिक पद्धतीने होत असताना मात्र एक निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळालं कारण काही वर्ष अशी होती अगदी सुरुवातीचा लाल मातीमध्येच खेळलो तर मात्र मात्र मॅट आली म्हणजे कबड्डी सुद्धा इंडोर मध्ये गेली आणि ह्याच मॅटच रायगड जिल्ह्यामध्ये देखील अनेक कबड्डी परंतु आउटपुट मॅट न मात्र आपल्याला दिलं नाही आउटपुट मिळाला नाही वर म्हणून पुन्हा ही कबड्डी लाल मातीमध्ये आली कारण लाल मातीच्या मित्रांनो सुगंध वेगळा आहे

रायगड जिल्हा ही अनेक नामांकित स्पर्धा या सर्व पंचांनी खेळवलेल्या आहेत मित्रांनो आपण सहजगत्या सहज त्या पंचांकडे बोट दाखवत असतो वेगवेगळ्या कमेंट देखील करत असतो परंतु कधी ना कधी ती जागा मित्रांनो आपल्याला देखील घ्यायची आहे हे आपण देखील लक्षात घ्या म्हणून कारण आपलं मैदानावरील वर्तन हे मित्रांनो आपले संस्कार दाखवत असतो हे निश्चित आपण कधीही ध्यानात ठेवा म्हणून तशा प्रकारे वर्तन हे चांगलं असणं हे देखील असतं असत सेमीफायनल मध्ये दोन्ही संघ खेळतात अर्थात दोन्ही मैदानामधून एक संघ हा अगदी थोड्याच वेळात आपल्या समोर मात्र येणार आणि आपला बहारला खेळ मात्र या अंतिम क्षणामध्ये खेळणार उपांत्य फेरीची लढत मैदान क्रमांक एक आणि मैदान क्रमांक दोन वा आता मात्र आमचं तुमच्याकडे आणि तुमचं आमच्याकडे असं होणार का जवळपास मार्ग मात्र निश्चित झालेला आहे कारण आता मला स्वतःला वाट विक निर्माण करायची आहे स्वतःच अस्तित्व स्वतःला टिकवायचं आहे ते बनणारा रसिका प्रेक्षक हा खूपसा वादळ खालीवाडा ह्या संघाचा आहे खूप सारे पाठीदारे आहेत मग त्यांच्या आशेला खऱ्या अर्थाने आपण न्याय देणार का

प्रामुख्यानं फडरेट असेल सोपाट्यातच असेल किंवा सगळ्यासाठी या ठिकाणी आपण थर्टी सेकंड या ठिकाणी पाहतो अशा विविध गुणांनी अनुसरून ही कबड्डी स्पर्धा सातत्याने आपण होत असताना पाहतो परंतु प्रत्येक वेळचा खेळ वेगळा असतो आज आजपर्यंत आपल्याला मोजका देखील झाल्या एवढ्या कबड्डी स्पर्धा सातत्याने होत आहेत परंतु प्रत्येक कबड्डी मध्ये आनंद वेगळा आहे अशी कोणत्याही संघाची मग्यता रायगड जिल्ह्यावर नाही आहे कारण खेळ कबड्डी हा त्याच्यामध्ये आहे कारण आपण सगळे कबड्डीचे भक्त आहोत आणि आज मात्र या कबड्डी स्पर्धेसाठी आलेलो सामना मध्ये साठ साडी थांबल्या मैदाना रोहा बस रोहा अशा या दोन रोहांमधला खेळ आहे आणि अशा या दोन लोहांमधला खेळ निश्चितपणे आपण सेमी फायनल मध्ये पाहतोय या ठिकाणी अजून एक सन्मान सोहळा सत्कार सोहळा मैदान क्रमांक एक देखील होतोय पुन्हा एकदा आपल्याला यायला आहे की मैदान क्रमांक एक वर देखील यायचं मी मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती करणार आहे की आपल्या शिवसेने शेवटच्या क्षणाला देखील आम्ही आपल्याला या ठिकाणी कारण आपण दिलेली शाबासकी ही खऱ्या अर्थानं भविष्यात अशा खेळाडूंसाठी एक कुठेतरी परवणी असेल आणि खऱ्या अर्थानं त्यांना कुठेतरी पुढे जाण्यासाठी संधी निर्माण करणारी आपली शाबासकी असेल म्हणून मी आम्हाला विनंती करणार आहे आणि ज्या आपण धन्यवाद देणार आहोत खऱ्या अर्थानं शाबानी देणार आहोत या ठिकाणी अभिनंदन करणार आहोत तो म्हणजेच रोहा संघाचा राज मोरे कमा राज मोरे याच देखील या ठिकाणी मी मान्यवरांना विनंती करणार आहे आपण अभिनंदन करायचं आहे कारण आताच्या कुमारगड स्पर्धेमध्ये त्याच्या ना अर्थानं नावलौकिक वाढवणारा ना खेळाडू आहे चतुर्था किंवा माध्यमातून अनेक वेळेला आपल्याला पाहायला पाहायला मिळतात असा राज मोरे याचं अभिनंदन करण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करणार आहे प्रशांतजी विनंती करणार आहे आपल्या शुभस्ते अर्थात त्याचं अभिनंदन करायचं आहे आणि भविष्यात चांगले खेळण्यासाठी सुद्धा तुझ्याकडनं राज आम्ही अपेक्षा करणार आहोत कारण किशोर असेल उदार गटापर्यंत उत्तम उत्तम खेळ आणि अशा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धांमध्ये देखील आपली चांगली वर्णी आपला खेळ आपण रसिक मनासमोर मांडत असता आणि अजूनच चांगला खेळ अपेक्षित आहे या रोहा तालुक्यासाठी नव्हे तर रायगड जिल्ह्यासाठी कारण जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आहे रायगड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून एक पुढचं पाऊल उचललं गेलं पाहिजे अशी प्रत्येक खेळाडू म्हणून आम्ही अपेक्षा करणार आहोत आणि त्याच्यासाठी शाबासकीची सात गड्याव मैदान लढतो एक घडी विजय कडतो केसूर येतो नाद गुंज येतो कबड्डी कबड्डी त्या अर्थान हा कबड्डी जो नार आहे जो स्वर आहे तो असला जातो तो आपल्या या कबड्डी स्वराज तिकडे सुद्धा दहाणऊ असा गुणफारक निश्चितपणे पाहायला मिळतोय तो मैदान क्रमांक दोन साठी चित्र मला बोलली पास वादळ खाली पडा

इकडे था जय बदरंग रोहा वसेस काळभैरव उडवणे रोहा स्वतःच मात्र खेळ या ठिकाणी आपल्याला सिद्ध करायचं मित्रांनो आपल्यातली कला असेल आपल्यातलं कौशल्य असेल विजयी ते जे साहस करतात सहज तेज करतात ज्याच्यामध्ये खेळात किंवा डेअरिंग असते डेअरिंग तेच करता ज्यांच्याकडे कॉन्फिडन्स असतो कॉन्फिडन्स त्यांच्याकडेच असतो जे मेहनत करतात आणि अशाच प्रकारची मेहनत मित्रांनो खऱ्या अर्थाने कबड्डी क्षेत्रामध्ये विविध क्रीडा क्षेत्रामध्ये अवलंबून असते आपला खेळ सिद्ध करण्यासाठी तर डोळ्यासारखं उंच उडायचं असेल तर कावळ्यांची संघ असं मावळ्यांची संघ लागते आणि तरच आपल्याला घेता येते

कबड्डी वळण्याचं कारणच कारण प्रामुख्याने किती प्रामुख्या नैनवडी सात मित्रांची कबड्डी खेळाडून स्वप्न एकत असत जिंकण्याचं स्वप्न एकच असत ते म्हणजे जिंकण्याचं परंतु मित्रांनो अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी झोपेची नाही झेपेची गरज असते ही झेप मात्र आपल्याला घ्यावी लागेल या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला पंचावन्न हजाराचं मानकर ठरायचं असेल ना तर आपलं स्वप्न आपलं ध्येय निश्चित असलं पाहिजे आणि त्या ध्येयाच्या बाजूनं आपण आपण आदर प्रमाण करणं देखील आहे मी करू शकतो की थमक आपल्यामध्ये असायला हवी मी खेचून आणू शकतो की थमक आपल्यामध्ये असायला हवी मी केव्हाही काहीही कोणताही बदल घडवू शकतो की थमक आपल्यामध्ये असणार

कोण होणार आजार कबड्डी स्पर्धेचा अंतिम विजेता संघ हे मात्र पाहण्यासाठी आहे आमचा सर्व त्या ठिकाणी कबड्डी अर्थात कबड्डी परिवार अशासाठी म्हणे

जसत पण नाहीये दोनटा नाहीये आणि आशा मेला आहे ना अर्धी रोहित हजर असतात आमच्या आणि आता यात बात आहे यस आयना आणि अखेर अजून

सकारात्मक बाजूने विचार केला तर नेहमीच सगळ्या गोष्टी सकारात्मक होत असतात परंतु आपल्याकडे क्षमता हवी आपल्याकडे विचार करण्याची क्षमता पाहिजे आणि अरे अगदीच मागे तुमचं नुकसान होईल लक्षात घ्या मात्र निश्चितपणे या ठिकाणी पडत आहेत वादळ खालीवाडा संघाच्या बाजूने